मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खत व्यवस्थापनामधला एक महत्त्वाचा भाग, महत्त्वाचा घटक म्हणजे potash. आपले सर्व शेतकरी बांधव विविध पिकामध्ये गहू असेल, हरभरा असेल, मका असेल, अशा विविध पिकामध्ये potash या खताचा वापर आपण नेहमीच करत असतो. मात्र हे potash आपल्या पिकासाठी नेमकं काम काय करतं किंवा याचे नेमके फायदे काय ते जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमार्फत. त्यापूर्वी तुम्ही लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच आपल्या फेसबुक आणि इन्स्टावरती Aggroshala या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, potash हे आपल्या पिकासाठी विविध प्रकारे काम करतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे फोटोसिंथेसिसची प्रक्रियेला चालना देणं आणि ती सुरळीत आणि चांगल्या पद्धतीने घडवून आणणं. आता नेमकी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया काय, तर आपल्या पिकामध्ये अन्न निर्मितीच्या सायकलमधली सर्वात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे फोटोसिंथेसिस, ज्यामार्फतच आपल्या पिकामध्ये अन्न निर्मिती होत असते. तर ही प्रक्रिया सुलभ आणि चांगल्या पद्धतीने घडवून आणण्यासाठी potash हे आपल्या पिकाला चालना देत असतं. त्यानंतर आपल्या पिकामध्ये पाण्याचं वहन चांगल्या पद्धतीने घडवून आणणं, आपल्या पिकाच्या सेल्स आणि टिश्यूमध्ये पाण्याचं वहन चांगल्या पद्धतीने घडवून आणण्यासाठी.